टायगर चल तिकडे, चल मागं, चल तिकडे जा, मागे जा.
हट ना, हट.
तू खाली उतर ना जरा. अरे उतर ना.
3.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं आम्ही गावी आलो आहे. आज आहे हरतालिका गौरीचा उपवास, म्हणजे उद्या गणपती बसणार आहेत. हा व्हिडिओ येईल तोपर्यंत आपला गणपतीचा सण सुरू झाला असेल. तर जेवढं लवकर मला टाकता येईल तेवढं एडिट करून मी टाकेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज विजय आणि आई हरतालिकाचा उपवास असतो आहे आणि पूजा पण असते. तर त्यासाठी काय काय सामान लागते ते विजया घ्यायला चालली. तर म्हणलं तुम्हाला पण जरा पूजा कशी असते दाखवूया. सकाळचे आत्ता वाजलेत 9:20 झालेत आणि आता विजया काय काय करते ते तुम्हाला दाखवतो. असा सकाळचा हा परिसर, इकडे आपली बाग आहे. आता हे करायचं चाललं आहे, काडी बनवायचं चाललं आहे. तर ह्यामध्ये आत्ता सध्या काही काम नाही आहे. इकडे आपली थोडी घराकडची वांगी लावलेली आहेत, त्याला फुलकळी आली आणि इथलीच वांगी आम्ही घरात खातोय आता. तर असा हा सकाळचा 9:30चा नजारा आणि इकडे आपलं घर आहे. आणि असा हा मस्त वारं सुटलं आहे. आज आबाळ आहे, पाऊस पण येईल असं वाटतंय. मधनं एक चळक येतच असते, कारण अजून पण पावसाचा जोर काही कमी नाही झाला. तर वारं सुटले भरपूर. तर चला काय काही पूजेला सामान लागते, म्हणजे झाडाचं पानं फुलं ते तेवढं घ्यायचं आहे, ते तुम्हाला दाखवतो. चला इकडे विजया थांबली. दोन दोनच लागते ते. इथं आपलं हे पांढरं चाफ्याचं झाड आहे,
म्हणजे आळूची माझ्यासोबत.
इथनं काढूया आता हे चाफ्याची पानं. हां, असं दाबायचं, उलटं दाबायचं असते, निघत नाही उलटं, सरळ दाबा.
बस बस, एवढं मोठं नको होतं.
किती लागणार? दोन का तीन?
पुजायला ते छोटं छोटं बरं पडतं ना मग.
मग छोटं काढ. तर चाफ्याची पानं घेतलेत. हे पांढरा चाफा आहे, फुलं तर नाही आहेत आत्ता, फक्त पानंच आहेत. चला आणि पुढे काय लागते बघूया. इकडे हे तुरी बघा कशी आली, ही पडलेली तुरी आहे, पाऊस पडल्यावर लगेच उगून आले इथे. तर आता थोड्या दिवसांनी याला फुलकळी येईल म्हणून ठेवलं ते तसंच. घराच्या एकदम समोरच आहे इथे. झेंडू आहे ना, मखमल आहे.
मखमल
हां मखमल आहे, मखमलीची दोन पानं.
चिकू.
चिक्कू इथंच आहे आपल्या जवळच, चिक्कूची दोन पानं काढा. चला इकडे घराच्या मागे आम्ही बेल लावला, तर इथं बेलाचं तोडूया पानं. इथे बेल आहे, हे तोडूया. किती पाहिजे तुला बेल? कास काय नाही,
7 पाहिजेच. किती पण 1 2
असं बेलाचं इथं लावूनच ठेवले, कारण बेल आमच्या गावात जवळ कुठं नाही आहे, त्यामुळं घरातल्या घरात पूजेला लागतेच दर सोमवारी पण, त्यामुळं मग इथेच घराजवळच लावलं आहे बेल. इकडे बघा, इथे जागा मोकळी होती, इथं मखमलीची बी टाकलेली, सगळी मखमलच आली. याला फुलकली नाही आले अजून, दिवाळीपर्यंत येते. मग परत दिवाळीत आलो ना मग तुम्हाला दाखवतो ते फुलं किती भरलेली असतील, भरपूर मखमल येते. ते मोकळी जागा होती बागेच्या साईडलाच, इथे टाकली. हे अंजीर आहे ना,
हा
हे अंजीरचं आपलं झाड आहे छोटं, म्हणजे आधी मोठं होतं, आता हे छाटल्यावर थोडं फुटून आलं आहे. हे बघा, हे अंजीर आहे. इकडे रामफळ आहे, हे रामफळाचं झाड आहे. हे परत इकडे एक अंजीर होतं आणि हे आहे आपल्या पारिजातकाचं. हे वरती तुम्हाला दिसतं, ह्याची फुलं सकाळी सकाळी पडतात खाली सगळी. हे बघा, हे व्हाईट व्हाईट आहे ना, हे फुलं असतात त्याची, म्हणजे जसं सूर्य वरती आला की हे फुलं झाडावर आपोआप खाली पडतात, पारिजातक असे फुलं आहेत. ठीक आहे, चल तिकडे, चल मागं, चल तिकडे जा, मागे जा.
हट ना, हट.
चला,
1 2 3 4 5 झाले.
अजून काय काय लागते बघूया आणि ते काढूया. तुळशीच्या मंजुळा पण काढूया, इथे लागतात आपल्याला पूजेला.
मंजुळाच नाही आहे.
इकडे पेरू नाही आहे, इथं कोपऱ्यात पेरू आहे, तर त्याचं पान घेऊन येतो मी, कारण इकडं असं वरनं जायला लागते कोपऱ्यात, इकडे आहे ते. तर इथनं आपण पेरवाची 2-3 पानं घेऊया. चला, घेतली पेरवाची पानं, इथनं खाली उतरूया आता. काय म्हणताय? घ्या की थापा पाहिजे, खालचा घ्या, निबारा झाला मोडायला. मग तुम्हाला हे देतो थांबा, खुरपं देतो थांबा. हे
दोन पाहिजे होते.
लागतील तेवढे घे. काकांना एक थापा पाहिजे कन्हेरीचा, थोडं खुरपं घेऊन आलं, एक काढून देतो निबाराला. त्याला शेणाचं वर लावायचं, फुटते. हां, लावायला आलाय का कसं? नाही नाही, ते निबार आहे ना, असं ईदभर काढायचं, छाटायचं, वर शेणाचं लावायचं, मग फुटतंय ते. हां, तरी चालतंय, फुटतंय ते. तर हा आगाडा आपण हराळीच्या पेंडीमध्ये पण घालतो. तर हा आगाडा मी तिकडे नव्हता, तिथे रस्त्याच्या पलीकडे उगवला आहे, इकडनं मी घेऊन आलो. तर हा देऊया. आणि हराळी थोडी राहिली, तर हराळी पण तिकडे रानात आहे, तिकडनं जाऊन आणायला पाहिजे. हे बघ, एवढं बास होते का?
किती आणले? 7.
7 आणले ते, तरी पण बघ.
बस 7 आहेत ना.
हे गौरीचं फुलं, म्हणजे गौरीचं झाड म्हणते त्याला. इकडे आपल्याकडे दोन प्रकारची लागतात, हे गुलाबी आहे आणि तिकडे लालवाला आहे. तर हे गौरीला पण पूजायला लागते हरतालिकेला. हे तुम्हाला माहितीच आहे, मी दाखवले भरपूर व्हिडिओमध्ये. आपलं ड्रॅगन फ्रूट आहे, इकडे गुलाबाचं झाड आहे, हळदीचं पण लागते. हे हळद आपली फुटून आली इकडं, तर हळदीचे पानं घेऊया. इकडे कडल लावले आपण बागाच्या साईडला अशी लावतोय. मागच्या वेळी निघाली होती, आता ही परत लावली आणि उगून आली. इकडे कोपऱ्या कोपऱ्यात लावलेलं असते. तर हळदीचं झालं आहे. आता फक्त हे राहिले ना,
आंबा
हराळी ना,
हराळी राहिली. आंब्याची दोन काढा चांगली
आंब्याची काढूया.
चांगली.
मग ठीक आहे ना, हे रिप्लेस करू. इथनं दिसत नाही ना हे.
हे वालं काढा, हे वालं काढा, हे वालं. हां, आता किती काय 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 झालं?
चला, फक्त हराळी तेवढं राहिली आता.
1 2 3 4 1 3
16 प्रकारची पाहिजे.
हां 4 5 6, 7, 8, 9, 10, 11, 12 झालेत.
अजून 4,
अजून काय आहे? 12.
अजून मग 4 प्रकारचे आपल्याला काढायचे, 16 प्रकारचे करायचे आहेत. मग एक तर हे हराळी झाली, तिथं तिकडनं आणतो मी रानात ना.
इकडं झाले.
मग अजून
अजून काय
3 आता काय घेऊया? वांग्याचं पाहिजे काय? रताळ्याचं वांग, रताळ, रामफळ घेतलंस का?
रामफळ
मग मग काकांच्यात नाही काय खाली?
काय?
काकांच्यात आणि कुठलं पपई वगैरे चालते काय? नाही. मग आपल्यात आता इकडे कुठलं आहे आता बघूया, शोधूया.
हराळे असेल का त्यांच्या इकडं?
हराळी उसात असते. आता आम्ही इकडे खाली चाललोय अजून 3 प्रकारचं काहीतरी शोधायला. इकडे उसात असेल हराळी, तिकडे कोपऱ्यात असते वर, मी जाऊन आणतो तिकडनं. तर इथं आणि काहीतरी भेटते का बघूया. हे नाही चालत ना अंजीर बिंजीर.
काय? म्हणजे
इकडे हे काकांचं घर आहे. इकडे बघूया आपल्याला काय शोधायला सापडते का.
हराळी काका आहे का?
काका हराळी कुठे आहे हो?
नाही रानात.
पलीकडे आहे ना तिकडं?
बापू या रानात नाही तर रस्त्याकडेला पाहिजे बघा.
राजबापूच्या रानात आणतो मग तिकडनं मागणं.
कुठल्या तर कवा आणल्या बघितले सगळी नाही तर आपल्या रानात सगळं औषध नाही.
औषध मारले ना. तर खाली तर काय काकांच्यात भेटलं नाही. मग आधी हराळी कुठं आहे शोधूया, कारण हराळीचं कसं असते, बागा आणि ऊस आहे तिथं, त्यामुळं त्याच्यावर औषध मारतात, तर नाशक असते, त्यामुळे जळून जाते. मग आता इकडं आता पावसाने उगवली असेल भरपूर ठिकाणी, तर इकडं पलीकडच्या रानात असते, तिकडंच चाललं आहे आणायला. आणि उद्या गणपती हां असते तिथं कोपऱ्यात आलेले असते. आणि उद्या गणपती बसणार आहेत, त्यामुळे पण आपल्याला परत रोज हराळी लागणारच आहे. बघून ठेवूया कुठे. इकडे असे रानात असते कुठेतरी कोपऱ्यात उगवलेली, बघतो कुठे आता. हराळी शोधून आलो तर काय भेटली नाही, तर जरा लांब आणायला पाहिजे वाटतं पलीकडच्या रानात ना. अश्वत्थ बाहेर गेला, आत्ता आलाय. कुठे जाऊन आला? तर अश्वत्थ आणि मी चाललो इथं रुई कुठे भेटते बघायला, ते कोपऱ्यात आहे ठिपकजवळ. आपण कुठे चाललो अश्वत्थ? रुई आणायला.
हे कोणाची बाग आहे हे वाली?
अशोक गेला बाहेर सकाळी. ही कोणाची आहे तू सांग?
हॅपी हाय.
आपलीच आहे ना? हां, मग आपलीच आहे. तर इथे रुई कुठे बघूया.
चप्पल का नाही अडकवलं आहे इथं?
इथे रुई आलेली असते. हा, इथे रुई आहे ना, ही काढूया.
हे का नाही?
हे बघा, इथे रुईचं झाड आहे. आता इथनं काढायची आपल्याला, थोडं खाली जाऊन. आपण आतमध्ये आलो आहे. हे बघा, हे रुईचं झाड आहे. आता ह्याची पानं काढूया रुईची. हे ऊस आहे, ऊसाच्या कडेलाच इथे थोडंसं एक झाड राहिले आणि आपण इथे आलो आहे. रुई काढूया है ना. तू खाली उतर ना जरा.
नाही.
अरे उतर ना. हा, रुई गावली की. हे बघा, असा चीक असतो रुईमध्ये, दिसलं का? रुईचा मी घेऊन आले दोन पानं. दादा तिकडे हराळे बघायला गेलेत, कुठं सापडते का, रानात मागे असेल कुठंतरी. तर आता आपण हे आत नेऊन देऊया. इकडनं आलो आम्ही मागणं. हे 2 लागते रुईची पानं, आम्ही घेऊन आलो. चला क्रॉक्स काढा आणि मग आतमध्ये जाऊया आपण. ओके, चलो, हे इथं ठेवूया. परत हे पूजेचं सगळं एकदम ठेवलं आहे, पूजा करायला आणून ठेवले, आता करतील. इकडे आपला देवर आहे. हा गणपती मागच्या वर्षीच आहे. ह्याचं विसर्जन असतं आणि विसर्जना दिवशी, आणि परत जो नवीन असतो तो इथं ठेवतो आम्ही. हे बघा, हराळी आत्ता दादाने आणले. कुठं होती?
वर होती की रानात, कडेला कोपऱ्यात होती.
रानात आणले, कोपऱ्यातनं. चला, इथं विजया पूजेची तयारी करायला लागली. इथे शिवलिंग बनवले वाळून, इकडे गणपती आणि दोन्ही साईडला गौरी, आणि इथे हा देवार आहे. तर इथं आता पूजा करायला लागली. इकडे आपण आणलेलं हे सगळं सामान आहे. इकडे फुलं आहेत आणि इकडे हराळी आहे. ह्याची हे बनवायचे, पेंडी बनवायची परत एकवीसची काड्यांची, आणि परत देवाला घालायची.
तर दुपारचे 12:30 वाजलेत आणि जेवायला बघा काय इकडे तळलेलं आहे. इकडे खिचडी आहे, कारण माझा काही उपवास नाही आहे, कारण विजयाने यायचं आहे, त्यामुळे आपल्याला खिचडी खायला मिळते. इकडे चपाती आणि वांगेच घालून. चला जेवूया आता. थांब एक मिनटं. <laughs> तर दुपारचे 1 वाजलेत आणि आत्ता जेवण झालं आहे दुपारचं. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो. थांब जरा घेतो ना, कारण आता जो मागचा व्हिडिओ आहे जो आम्ही पुण्यावरनं घरी आलो तो एडिट करायचा आहे, म्हणजे तुम्हाला तो बघता येईल. तर हा व्हिडिओ इथं संपवतो. इथं पण बघितलास तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.